हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे सोमवार. तर आज माझं सोमवारचं रुटीन इथं मी शेअर केलं आहे. आज मी सकाळी मूग असं उकडून घेतलं होतं, तर रात्रीच मी भिजण्यासाठी ठेवलं आणि आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मूग हळद मीठ टाकून छान असं उकडून घेतलं आणि मुलांना, मला आणि मी पण आज नाश्ता करून घेतला आहे. तर छान होतं असं मुगाची उसळ. उसळ म्हणजे कांदा टोमॅटो टाकून असं केलं नव्हतं, फक्त हळद मीठ टाकून छान असं शिजवून घेऊन इथं आजचा सकाळचा नाश्ता हा करून घेतला आहे. त्यानंतर आज मिस्टरांनी भाजीसाठी बटाटा आणि शिमला मिरची, टोमॅटो आणि दूध पॅकेट, केळी असं आणलं होतं. म्हणलं आज दुपारचा स्वयंपाकात काय भाजी करणार आहे ती पण इथं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर जास्त दिवस झालं ब्लॉग काही बनवलाच नव्हता, तब्येत पण थोडी बरी नव्हती त्यामुळं. आणि आज म्हणलं चला ब्लॉग बनवू. तर इथं आज माझं थोडंसं रुटीन दिवसभराचं शेअर केलं आहे. तर छान इथं मी भाज्या वगैरे कट करून घेतला. तर भाज्यामध्ये मी इथं बटाटा, शिमला मिरची आणि तोंडलं म्हणतात, तोंडलं पण असं थोडंसं कट करून घेतलं होतं, जास्त नव्हतं टाकलं तोंडलं, थोडंच टाकलं होतं. तर इथं भाज्या कट करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तोपर्यंत इथं मी थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं तीळ असं भाजून घेतलं आहे आणि भाजून म्हणलं वाटण करून घेऊ. तर इथं मी तीळ शेंगदाणे भाजून घेतलं, एका प्लेटीत काढून घेतलं. आता इथं मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं 2 ते 2.5 पळी तेल घेतलं आहे. तर आज मी मिक्स भाजी अशी करण्यासाठी घेतली आहे. तर इथं शिमला मिरची, तोंडलं, बटाटा असं भाज्या आज घेतल्या होत्या. तेल छान तापलं की तेलामध्ये मी मोहरी, कढीपत्ता, कांदा, एकच कांदा घेतला होता, एक कांदा एक टोमॅटो असं बारीक उभाच कट करून घेतला होता. आज मी भाज्या अशा उभ्याच कट करून घेतल्या होत्या, तर छान होतात अशा पण भाज्या. आणि रस्सा वगैरे जास्त करणार नव्हते, सुकीच भाजी तसं करणार होते. तर कांदा टोमॅटो पण त्याच्यामध्ये टाकला आहे आणि त्याच्या कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकून घेतलं आहे. मीठ आणि कांदा टोमॅटो लवकर शिजल्यासारखं शिजतो त्यामुळं. त्यानंतर इथं भाज्या कट करून घेतल्या होत्या स्वच्छ धुवून, ह्या पण कढईमध्ये टाकून घेतल्या आहे. आता हे एकत्र मिक्स करून घेते अगोदर. तर हे छान सगळं एकत्र मिक्स केलं की इथं मी तीळ आणि शेंगदाण्याचं कूट बारीक केलं होतं, हे पण टाकून घेतलं आहे. त्यानंतर इथं मी घरची चटणी घेतली आहे. घरची चटणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि हे सकाळी थोडंसं मूग पण राहिलं होतं, मी आणि मुलांनीच खाल्लं होतं आणि थोडंसं शिल्लक राहिलं होतं. तर उसळ करायची होती पण असंच दे म्हणल्यामुळं मग मी मुगा हळद मीठमध्ये शिजवलेलंच तेच मुलांना दिलं आणि मी पण खाल्लं. तर छान लागतं असं पण हळद मीठ टाकून शिजवलेले मूग. सकाळचा नाश्ता आज होता. तर हे पण थोडं राहिलं होतं मूग, म्हणलं हे पण टाकून देऊ. तर थोडंसं 1-2 असं पळी मूग होतं, हे पण त्याच्यामध्ये टाकून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सगळे एकत्र छान मिक्स करून घेतलं आणि भाजी इथं शिजण्यासाठी ठेवली आहे.
थोडंसं मुगाचं पाणी राहिलं होतं ते पण टाकून भाजी शिजण्यासाठी ठेवली. तोपर्यंत इकडं माझ्या भाकरी करून घेतल्या होत्या, तर भाकरी पण करून घेतल्या आणि भाकरी झाल्या आणि किचन पण लगेच सकाळी स्वच्छ धुतला होता, त्यामुळे आता इथं फक्त मी आता पीठ वगैरे सांडलं होतं थोडंसं. तर हा पण इथं गॅस पण शेगडी पण पुसून घेतली. छान अशा भाकरी पण करून झाल्या होत्या भाजीसोबत आणि भाजी पण झालीच होती, तरी पण बारीक गॅसवरती अशी थोड्या वेळ ठेवली होती. आणि मग आज म्हणलं थोडंसं सुकी भाजी, तर थोड्याशा अशा पापड्या होत्या, अशा समोसा पापडी असं छोट्या असतात त्या इथं घेतल्या होत्या. म्हणलं हे पण जेवणाबरोबर थोड्याशा तळून घेऊ. आणि इथं मी थोड्याशाच अशा तळून घेतल्या होत्या. आणि तवा तापलेलाच होता, भाकरी झाल्या की लगेच त्याच्यामध्येच मी ह्या समोसा असं पापडी तळून घेतलेली आहे, तर छान लागती ही पण पापडी. आणि दुसरे काय घरी वगैरे केलेल्या पापड्या नाही माझ्याकडे, दुकानातूनच रेडीमेड आणलेल्या होत्या. तर हे आणि छान इथं मी भाजी पण करून झाली होती आणि पापड्या तळून साईडला ठेवल्या आणि भाजी पण झाली होती. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर राहिली होती, म्हणलं हे पण टाकून देऊ. आणि एकत्र आणखी छान मिक्स भाजी करून घेतली. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये छान अशी मिक्स भाजी, बटाटा, शिमला मिरची, मूग आणि तोंडलं मिक्स केलं तर छान अशी भाजी झाली. आणि मिस्टर पण आले होते जेवण करण्यासाठी, तर म्हणलं चला आता जेवण पण करून घेऊ. आणि मुलांना पण जेवण करायचं होतं, राहिलं होतं सगळ्यांचंच, मग इथं जेवण करण्यासाठी घेतलं आहे. तर अगोदर तर इथं ताट करण्यासाठी घेतलं होतं, तर साधं सिंपल अशी भाजी, मिक्स भाजी, ज्वारीची भाकर, थोड्याशा पापडी आणि लोणचं पण घेतलं होतं. हे तर हे मिक्स लोणचं आहे, छान आहे, छान आहे हे पण लोणचं. तर थोडंसंच घेतलं होतं हे पण लोणचं. जास्त लोणचं कुणाला म्हणजे एवढं आवडत नाही, फक्त मोठ्या मुलाला आवडतं, बाकी मिस्टरांना जास्त नाही आवडत लोणचं. तर असं थोडंसंच असं लोणचं असं दुपारच्या जेवणात घेतलं होतं. तर आजचं असं छान दुपारचं जेवण पण करून घेतलं. तर या तुम्ही पण सगळे जेवण करण्यासाठी. इथं जेवण वगैरे करून झालं, थोडा वेळ बसले आणि हा टायमिंग आहे 3 वाजले होते. म्हणलं एक अगोदरच टरबूज पण आणून ठेवलं होतं, हे एक 2 दिवस झालं आणलं होतं. तर म्हणलं आज हे कट करून ठेवू, हे पण खातील, कट केलं की खातील, त्यामुळं म्हणलं कट करून ठेवू. तर हे टरबूज छान लागतं बरं का, उन्हाळ्यामध्ये पण जास्त भेटतं आहे, तर आणत असते मी आणि मला जास्त आवडतं बरं का हे टरबूज, त्यामुळं माझे मिस्टर आणतच असतात हे टरबूज. तर म्हणलं आता हे कट करून ठेवू, 2 दिवस झालं आणून ठेवलं होतं, जास्त आणले होते, मग हे खाल्ले होते, एकच शिल्लक राहिलं होतं. म्हणलं हे पण कट करून ठेवू, कट केलं की बरोबर खातात, त्यामुळे तर मी 3 वाजता हे कट करण्यासाठी घेतलं आणि सगळ्या बिया वगैरे ह्याच्या काढून घेतल्या एका पिशवीमध्येच. तर छान गोड झालं, गोड म्हणजे पिकलं होतं, छान गोड लागत होतं हे. तर हे टरबूज पण असं छान कट करून घेतलं, मी पण खाल्लं, मिस्टरांनी पण खाल्लं आणि मुलांनी पण खाल्लं. 4चा टायमिंग होता. थोडंसं ऑनलाईन घरातलं राशन पण मागवलं होतं. म्हणलं राशन थोडंसं संपलं होतं, तर ऑनलाईन असं ऑफर वगैरे असतात तर बघून मी ऑनलाईन थोडं सामान मागवलं होतं. म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करू, पण पुढं काय ब्लॉग बनवण्यासाठी जमलंच नाही मला. मग मी काय पुढं ब्लॉग केलंच नाही. आजचं माझं हेच रुटीन शेअर केलं. मग तर इथं माझे सगळे भांडे जितके होते दिवसभराचे ते जमा करून ठेवले होते. हा टायमिंग होता 5चा, 5 वाजले होते. भांडे वगैरे घासून घेऊ म्हणलं आता आता टायमिंग होतं बघत बघत स्वयंपाकाचा, त्यामुळं. आणि सगळे भांडे पहिलं तर धुवून घेतले आणि खरकटं वगैरे एका बॅगमध्ये भरून घेतलं. आणि असा मोठा टप आहे, त्याच्यामध्ये बसतात सगळे भांडे, भरपूर भांडे बसतात. त्यामुळे अगोदर तर स्वच्छ असा टप घासून घेतला आणि इथं स्वच्छ असा टप धुवून घेतलेला आहे. भांडे ठेवण्यासाठी मोठा टप आहे आणि भांडे भरपूर बसतात, त्यामुळं इथं मी छान टप घासून धुवून घेतला. आणि म्हणलं चला आता पटकन लगेच भांडे पण घासून घेऊ. आणि इथं मी आता भांडे पण घासण्यासाठी घेतले आहेत. आणि घर वगैरे पण मला पुसून घ्यायचं होतं, पण मी म्हणलं पहिलं भांडे घासून घेऊ, नंतर घर पुसता येईल. आणि थोडासा किराणा आणला होता, ते पण शेअर करायचं होता, म्हणून म्हणलं जमलंच नाही मला. भांडे वगैरे घासून दुसरे म्हणजे कामं होते, मग त्यामुळं मला पुढं काही ब्लॉग करताच आलं नाही. त्यामुळं आणि तर सगळे छान असे भांडे पण घासून घेते. भरपूर होते आज भांडे. आणि थोडंसं डबे पण घासून घ्यायचे होते, सामान संपलेले वगैरे. तर हे असे मुगाचे म्हणजे डाळी वगैरे शेंगदाणे असं मी डब्यांमध्ये भरून ठेवत असते. तर म्हणलं हे पण डबे घासून घेऊ, उद्याच सामान भरून ठेवणार होते, पण आत्ता घासून ठेवू म्हणलं. स्वच्छ पांढरे डबे तर लगेच घाण होतात हे. आणि निरमा पण संपला होता, तर म्हणलं निरमाची पण असे डब्बा आहे ते पण स्वच्छ घासून धुवून ठेवू. त्यामुळे मी आज हे डबे पण सगळे घासून स्वच्छ धुवून ठेवले आहेत. जरा धुवून वगैरे ठेवले की आणखी छान वाटतं, त्यामुळे हे सगळं स्वच्छ धुवून वगैरे घासून डबे पण पांढरे आहेत, त्यामुळे जास्त असं घासून स्वच्छ धुवून इथं घेतले आहेत. आता म्हणलं आता म्हणजे सुकण्यासाठी ठेवून आणि उद्याच काय असेल ते डाळी वगैरे भरून ठेवलं. आज काही डाळी वगैरे ह्याच्यातमध्ये सामान भरून नाही ठेवलेलं, असंच ठेवलं. मग भांडे डबे घासून असेच ठेवलेले आहेत. तर इथं स्वच्छ चांगले ताराच्याच म्हणजे घासण्याने इथं पांढरे डबे होते म्हणून घासून घेतलेले आहेत. आणि इथं स्वच्छ धुवून डबे पण आता घेतलेले आहेत. तर जास्त नाही डबे, 3-4च असे डबे होते, तर 4च डबे होते निरमाचा डब्बा पकडून. तर इथं पटकन हे पण भांडे घासल्यानंतर हे पण डबे स्वच्छ घासून सगळे धुवून घेतलेले आहेत. तर माझे सगळे भांडे वगैरे इथं घासून झालेले आहेत, असेच ठेवले थोड्या वेळ आणि म्हणलं भांडे थोडं वेळ असंच ठेवू, नंतरच लावता येईल. आणि तोपर्यंत इथं मी घर पुसण्यासाठी बकेटीत पाणी घेतलं होतं आणि इथं फिनेल घेतलं होतं, 2-3 असं झाकण त्याच झाकणने टाकत असते. तर इथं मी 3 झाकण घेतले होते फिनेलचे असं अर्ध्या बकेटी पाण्यामध्ये. आणि ते मॉप पण आहे माझ्याकडं, पण ते जरा थोडासा असा खराब झाल्यासारखं वाटतं, त्यामुळं मला त्याने काही पुसताच येत नाही. त्यामुळं मी आपलं एक कपडाच केलेला आहे, म्हणलं त्यानेच कपड्यानेच पुसून घेऊ. मॉप म्हणजे इतकं पण असं काही खराब झालं नाही, पण ते मला काही जास्त हेच होत नाही आहे. थोडंसं नीट करून घेतलं तर होऊन जाईल पुसण्यासाठी. पण इथं तोपर्यंत तर मी कपड्यानेच घर पुसत असते. तर मी पहिलं हॉल पुसून घेतला आणि किचन पण सगळं स्वच्छ असं पुसून घेतला. आता इकडं हे बेडरूम होती, तर हे पण अशीच पुसून घेतलेली आहे. तर 3 अशा रूम सगळ्या मी इथं फिनेल टाकून छान पुसून घेतलेले आहे, पूर्ण क्लीन करून घेतलेले आहेत. म्हणलं आता पटकन काम करून घेऊ. 5 वाजता मी सुरुवात केली होती कामाला. आणि बाहेरचे कपडे पण आणले, म्हणलं घड्या घालून पण ठेवू. कपाट तर माझं व्यवस्थित राहतच नाही, जसं किती पण हे ठेवलं तरी. पण मग म्हणलं होतच ते घड्या घातल्या की इकडं तिकडं राहतच नाही असं जिथल्या तिथं म्हणजे वस्तू कपाटातल्या, तरी पण आपण असं घड्या घालून ठेवतोच आहे असं तरी. मग इथं मी कपड्यांच्या घड्या पण घालून ठेवल्या आणि मला थोडंसं फ्रेश पण व्हायचं होतं, चहा पण प्यायचा होता. म्हणलं चहा पिला की थोडंसं बरं वाटतं, पण म्हणलं हे पहिलं कामं उरकून घेऊ, नंतर चहा वगैरे पिता येईल. तर त्यामुळं इथं कपड्यांच्या घड्या घातल्या आणि कपाटात असंच ठेवून दिलेले आहेत कपाट तरी मी असं. आणि हे डबे पण मी असं किचनच्या खाली तोपर्यंत ठेवलेले आहेत. म्हणलं आता हे सुकू देऊ चांगले, काय पुसलं तरी भरलं तरी चाललं असतं, पण मी म्हणलं उद्याच भरता येईल. आणि आता स्वयंपाक पण करायचा होता संध्याकाळचा, त्यामुळे मी काय डबे वगैरे पुसले नाही, असेच घासून पालथे मांडून ठेवलेले आहेत. आणि ऑनलाईन थोडं सामान किराणा मागवला होता, तो पण काय काढला नव्हता, असाच ठेवला होता. म्हणलं बघू काढता येईल नंतर, चेक करून घेतला काय काय आहे ते, तर होतं ते बरोबर. मग म्हणलं आता उद्याच, आणि ब्लॉग पण उद्याच मी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल काय सामान मागवलं आहे ते. आणि छान इथं मांडणीला पण भांडे लावून घेतले, थोडेसे पाणी नितळलं होतं, मग छान इथं असे मांडणीला सगळे भांडे लावून घेतलेले आहेत. जितके लागतात तितकेच भांडे आहेत माझ्याकडं, असं जास्त असं काय एवढे नाही आहे. तर मग म्हणलं आता किचन सकाळी सगळा घासून धुतला होता, त्यामुळे मी आता काही जास्त खराब पण झाला नव्हता. त्यानंतर मी घासून धुवूनच घेत असते, पण म्हणलं आहे स्वच्छच आहे, त्यामुळं मी एक कपड्यानेच असा सगळा किचन थोडासा साबण भांड्याचा लावून पुसून घेतलेला आहे. तर शेगडी पण इथं स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे एका कपड्याने, आणि किचन पण सगळा स्वच्छ करून पुसून घेतला आणि स्टँड कड्या वगैरे पण अशा पुसून लावल्या होत्या. आणि म्हणलं आता सगळंच घर झालं होतं स्वच्छ, फक्त किचनच थोडासा राहिला होता आणि मेन किचन इथलं स्वच्छ झालं की आणखी छान वाटतं, त्यामुळं किचन पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. कडा हे वरचे स्टाईल पण एक थोडीशी पुसून घेतलेली आहे. तसं तर मी धुवूनच घेत असते सगळं घासून धुवून, पण आज मी फक्त पुसूनच घेतलेलं आहे. म्हणलं सकाळी घासून धुतलं होतं, जास्त खराब पण काय झालं नव्हतं, एकच भाजी वगैरे केलेली होती त्यामुळं. आणि इथं सगळं माझं आज काम झालेलं आहे आता.
तर नमस्कार आणखी एकदा सगळ्यांना. तर आता टायमिंग झाला बघा 6 वाजले. सगळे घरातले काम उरकून घेतले, भांडे पण घासून मांडणीला लावून घेतले. किचन सकाळी स्वच्छ धुतला होता म्हणून आज तर फक्त पुसून घेतलेला आहे. म्हणलं आता जास्त धुतला वगैरे नाही, घर पण पुसून घेतले आणि भांडे मांडणीला लावून घेतलेले. आता संध्याकाळचं थोडंसं फ्रेश होते आणि काम उरकले की जरा बरं वाटतं घरामध्ये. आणि आता सगळे कामं माझे उरकलेले आहेत. आणि आज 4 वाजता बघा ऑनलाईन किराणा पण मागवला होता, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते थोड्या वेळाने. आता चहा थोडंसं फ्रेश होते आणि चहा करून पिते. आणि ऑनलाईन आज काय मागवलं आहे थोडंसं घरातलं किराणा, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा.
त्यानंतर इथं माझा बारका मुलगा पण आला होता, फ्रेश वगैरे झाले, वेणी वगैरे घातली, थोडंसं बसले आणि 6:30 6:45 झाले चहा करण्यासाठी. तर त्याला अगोदर इथं मी दूध गरम करून घेतलं आणि दूध आणि बॉर्नविटा असं दिलं होतं. आणि माझ्यासाठी पण इथं एक कप चहा करण्यासाठी घेतला होता. म्हणलं त्याला बॉर्नविटा आणि दूध दिलं आणि इथं माझ्यासाठी पण चहा करून घेऊ म्हणलं. तर एकच कप चहा करायचा होता, तर तरी जास्त झाला होता माझ्याकडून चहा. इथं चहा पण करून घेते आणि साखर पहिलं पाणी गरम करण्यासाठी ठेवत असते आणि मग साखर चहापत्ती टाकत असते. दुधामध्ये साखर चहापत्ती नाही टाकत, पहिलं चहा साखर चहापत्ती छान उकळून घेत असते आणि मग दूध टाकून हे करत चहा करून घेत असते. तर साखर टाकली, चहापत्ती थोडीच राहिली होती डब्यामध्ये, म्हणलं थोडीशीच आहे चहापत्ती आणि आहे एवढी टाकून दी, पण मी चहापत्ती थोडी जास्तच टाकत असते चहामध्ये, चहा चांगला होतो त्यामुळं. आणि इथं चहापत्ती थोडी होती, म्हणलं आणखी थोडी टाकू, तर त्यासाठी तर मी चहापत्ती पण डब्यामध्ये भरून घेतलेली आहे. तर पुढं काय मी ब्लॉग केलाच नाही, चहा वगैरे करून पिला आणि म्हणलं आता ब्लॉग एडिटिंग पण करायचा होता, म्हणलं आता एडिटिंग करू आजच, त्यामुळे मग मी पुढं ब्लॉग केला नाही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.